राम राम मंडळी, कसे आहात? आपण जाणार आहोत आमच्या गावाला आज. त्यामुळे आजचा लुक कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका सबस्क्रायबरने मला व्हिडिओ करायला मोटिवेशन मिळतं, मला खूप छान वाटतं आणि माझ्यासाठी तो एक खरंच एक आनंदाचा क्षणही होऊन जातो. हॅलो, काय करतो काय नाही. रविवार असल्याने रस्त्याने थोडीफार गर्दी जरा जास्तच होती, कारण आता कसं आहे, नवीन वर्षाची सुरुवात, बाहेर पडल्यानंतर एक वेगळंच फिलिंग असतं. फिरायला सगळ्यांना हल्ली जास्तच आवडतं. घरामध्ये कोण राहतं सहसा, विकेंडला थोडं बाहेर पडल्यानंतर आपल्याला रिफ्रेश पण वाटतं आणि थोडंफार नातेवाईकांकडे किंवा हिल स्टेशनकडे किंवा कुठेही आपण थोड्या वेळासाठी जरी बाहेर गेलो तर आपल्याला अगदी छान वाटतं, आपल्याला थोडंसं रिलॅक्स वाटतं. रस्त्याने थोडीफार गर्दी असली की खरंच छान वाटतं, कारण काय होतं ना, बऱ्यापैकी शहरामध्ये आता गर्दीच झालेली आहे. परंतु आपण गावाकडच्या रस्त्याकडे आलो की आपल्याला खूप छान वाटतं, असं वाटतं रस्ता थांबूच नाही, कारण दोन्ही बाजूनी हिरवळ असते, निवांत रस्ता असतो, कुणी आपल्याला हॉर्न वाजवणारं नसतं किंवा कुणी आपल्याला ओव्हरटेक करणारे तर नसतंच नसतं, अगदी रिलॅक्स असतं, बरोबर ना? चला आता आमच्या कुलदैवताचं दर्शन घ्यायला आम्ही चाललेलो आहोत. धामारी शिक्रापूर जवळच आहे हे धामारीचा खंडोबा. कसं आहे ना, मागच्या आठवड्यातच तिकडे मोठी यात्रा भरते आणि त्यावेळेस आम्ही खरं आलो होतो, त्यावेळी भरली होती. तो काही जो विधी करायचा असतो तो ऑलरेडी केला होता, परंतु आम्ही हे आमच्या गावाच्या रोडलाच आहे, अगदी रोड लगतच आहे, त्याच्यामुळे आम्ही आवर्जून येतो आणि तिकडे काय असेल तो विधी करतो, देवाचं नामस्मरण करतो, अगदी प्रसन्न वाटतं. आणि हे तुम्ही सुद्धा केलं पाहिजे जवळ असेल तर, कारण मुलांना आपली संस्कृती कळते, मुलंही समजून घेतात, मुलांना पाहायला मिळतं, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात, ते जाणून घ्यायला मुलांना आपण भाग पाडलं पाहिजे. हां, ड्रेस.
पुन्हा थोडासा ब्रेक घेतला आणि ऊन असल्यामुळे थोडीफार थंडी होती वातावरणामध्ये, पण आम्ही रस पिलं थोडंसं. आणि गावाकडचा जो रस असतो ना, तुम्हाला सांगते, अगदी एकदम ताजा, शुद्ध, गोड, खूप भारी वाटतं रस पिल्यावर. थोडीफार एनर्जी गेन करून आम्ही परत निघालो. आमचं गाव आंबेगाव जिल्ह्यामध्ये शिंगवे पारगाव. आणि पारगाव हे असं की तिकडे साखर कारखाना आहे, खूप फेमस साखर कारखाना आहे आणि खूप प्रशस्त गाव आहे आमचं. साखर कारखान्याचं काम चालू होतं आणि भरपूर सारे ऊसाच्या गाड्या तिकडे येतात. सीझन असतो हा 3-4 महिने. अतिशय वर्दळ, धावपळ, कारखान्याकडे जाणारा रस्ता ऊसाच्या गाड्यांनी गच्च भरलेला असतो. आणि फायनली आम्ही पोहोचलो घरी. आमचं कैवल्य बघा लगेच सायकल घेऊन खेळायला लागला. आणि पुढे आमची शेती आहे. हे आमचं गावाकडचं घर. लहान मुलांना गावी आल्यानंतर अक्षरशः असं वाटतं की किती खेळू आणि किती नाही, बरोबर ना? त्यांना खूप छान वाटतं. आणि आमच्या परीसोबत, आमच्या ताईंसोबत खूप छान टाईम स्पेंड करायला भेटतो आम्हाला. चला, आता आपण जाणार आहोत यात्रेला. थापलिंग महाराज, नागापूर, आमच्या घराजवळच नागापूर नावाचं एक गाव आहे छोटं, तिकडे थापलिंग महाराज म्हणजे खंडोबाच थोडक्यात, त्यांची यात्रा होती. त्यामुळे खरं तर सोमवार मंगळवार यात्रा होती, पण रविवारी आम्ही गेल्यामुळे आदल्या दिवशीच आम्ही गेलो होतो, कारण गर्दी नसते, मोकळा रोड होता आणि निवांत क्षण कोणाला नको असतात, पटतंय ना?
लहानपणी मी माझ्या आजीबाबांसोबत गावाला जायचे, यात्रेमध्ये खूप धमाल करायचे, खूप मजा करायचे आणि आत्तासुद्धा मला तसंच त्या आठवणी आठवल्या. खूप छान वाटतं ते रंगीबेरंगी कलरचे जे काही नवीन नवीन खाद्यपदार्थ असतात, त्याला I think शेवरेवडी म्हणतात, बरोबर ना?
भजी आहेत. पुढे तिथं आहे.
आता मी विसरले. लाडू, भजी, जिलेबी, वा वा वा, काय खाऊ आणि काय नाही. अक्षरशः ना इतकं भारी वाटतं ना, ते वातावरणच वेगळं असतं, खूपच सुंदर. आणि माझी मात्र नेहमीप्रमाणे काहीतरी घ्यायची लगबग चालू असते, कारण तिकडच्या ज्या वस्तू असतात ना बऱ्यापैकी टिकाऊ आणि अतिशय स्वस्त. मला खूप आवडतं शॉपिंग करायला यात्रेमध्ये आणि मी आवर्जून शॉपिंग करते. आता हळूहळू संध्याकाळचं वातावरण तयार झाल्यामुळे आम्ही पटापट फोटो काढले आणि खूप धमाल केली. आणि आता आम्ही निघालो परतीच्या वाटेला. लाईटिंग केल्यामुळे मंदिराचं जी रोषणाई होती ती अतिशय भारी वाटत होती, सुंदर वाटत होती आणि कुणी नव्हतं जास्त तिकडे, त्यामुळे आम्हालाही थोडंफार निवांत वाटलं आणि घरी जातानाही खूपच भारी वाटलं.
नाही नाही झाल्यावर.
चला आम्ही जरा वेळ खेळलो, टाईम स्पेंड केला, मुलांनीही एन्जॉय केलं. गावाकडे कसं लवकर अंधार पडतो, त्याच्यामुळे थोडंसं वेळही पटकन निघून जातो. आता आम्ही फायनली घरी आलो.
अरे फुक फुक फुकणी फुकणी.
पहिले तू शेंगदाणे दे रे. तरपाल दोघं.
मुलांसोबत टाईम स्पेंड करायला मिळणं हे पण आजकाल खूपच छान गोष्ट वाटते मला असं वाटतं. आमच्या झाडाची फुलं, भरपूर फुलं आली होती, कळ्या आल्या होत्या, मस्तपैकी मी काढली, छान गजरे केले. दुसऱ्या दिवशी संक्रांत होती, त्याच्यामुळे माझी तयारी चालू होती. फुलांमध्ये मला खूप छान गजरे करायला आवडतात, मस्त मज्जा केली मी तर. आज भोगी असल्यामुळे भोगीचीही भाजी केली. पटपट पटपट आवरलं, कारण आता परत आम्हाला निघायचं होतं पुण्याकडे यायला, त्यामुळे घाई केली. थोडंसं आवरावरी करून. आमचं हे जुनं घर आहे, जुन्या आठवणी आणि निवांत क्षण गावाकडे आल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळेल.
चला, तुम्हाला ना आमच्या बागेची मस्तपैकी सैर करून आणते.
दीदी चल.
हळू हळू हळू, मागे मागे मागे. बाळा, हे काय माहिती, कोथिंबीर आहे ही, कोथिंबीर. ती कांद्याची पात.
मला मजा येते.
बस.
मी माझं एक घोसला बनव.
युटर्न घे, चला.
आणि अशा पद्धतीने 2 दिवस कसे गेले कळलंच नाही. गावाकडे सुंदर क्षण, एक एक क्षण मला जगायला आवडतं, कारण ती जी हिरवळ असते, तो शांतपणा, वातावरण अगदी मला खूपच भारी वाटतं. आणि परत आम्ही परतीच्या वाटेला निघणारच होतो थोड्या वेळाने, त्याच्यामुळे थोडी आवरावरी केली पटकन, फोटोज वगैरे काढले, थोडंफार सामान घेतलं, कोथिंबीर घेतली भरपूर. माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, thank you so much.